Welcome to my blog. खूप दिवसांनी माझा हा ब्लॉग आज पडतोय. तर आम्ही आज सगळे एल I सीचे फ्रेंड्स एका ठिकाणी जात आहोत, म्हणजे आमची तिथं मीटिंग आहे आणि खूप सुंदर आणि खूप छान जागा आहे. तुम्हाला पण नक्की आवडेल, बघा नक्की.
तुला किती भडकलं.
कसली पावडर?
ती पाऊल मी नाही का लावेल.
कोण? हो काय? तुम्ही कुठलं काय कुठलं तुम्ही कुठला ब्रँड वापरता?
हा हा, गाणं गाणं बघ ना, गाणं किती भारी आहे.
झाडूचं कुठला वापरतात?
मी नाही बाबा पावडर बिवडर लावेल.
बार कॅबिन.
ते ते पाऊंड चाललंय
मग अविनाशला कुठल्या ब्रँडची आणली? कोण आणली?
आम्ही बोरी पावडर पण लावतो.
पुरी नाही लावायची. अरे,
बोरी पावडर ना
कोणती?
बोरी पावडर.
एवढी जुनी गाणी मला अजिबात आवडत नाही.
ते बघ ला.
एक शीट बसली असती का अजून?
अरे काय भारी गाणं.
हो,
मराठी.
एक शीट बसली असती काय?
कापाव काय?
नाही नाही नाही, कुणाला बसवायची होती?
कोणाला कोणाला बसवायचं?
विचारतो विचारतो.
हं? कोण आहे ते कळल्यानंतर आम्ही ऍडजस्ट करू शकतो. कोण आम्हाला दिसली ना व्यक्ती तर आम्ही ब- त्याच्यावरून आम्ही सांगू.
सर तटकरे चांगले रस्ते गेले ना फोकल मॅडम मानली बाई तटकरेला.
आ?
तटकरेचं काय तटकरे दरवर्षी
तुम्ही पहिल्यांदा वळण बघा, घाट आहे समोर, लक्ष द्या. नंतर आपण सत्कार समारंभ आपण नंतर करू.
स्वप्नाली कुठल्या गाडीत येते ती आता
मी हाला तिथं होतो ना, तर आमच्या मावशी जमीन घेतला ना, ते आमची मावशी तिथे यायची. मग आमची ती मावशीकडनं तिची ओळख झाली. रस्त्यात सुखसुख करून ओळख करून घेतलं तिने. तो मित्र आम्ही जात होतो. एवढी डेंजर आहे ती. काय ते बसंती स्टाईलच ओळख करून घेतलं ना आमची. मी सांगतो अविनाश, तिचा स्वभाव आहे ना, मी सर्व जाणलं दोन तीन.
ते काय अविनाश, मी सांगू का, ते
हा हा
स्टॉप करून टाकलं.
मनामध्ये त्यांचं हे हुरहुर लागून गेली आहे.
ना हुरूळ हुरूळ नाही म्हणजे
सवय.
ते अं, म्हणजे काय असतं माहिती का, खूप खूप वर्षापासनं खूप म्हणजे असं
सत्य उशिराला नाही, पण ते स्वभावाचं. हा,
दाटून हा,
ज्या वेळेला एकत्र मित्र मैत्रिणी येतात तर त्यावेळेला कसं ते खूप खोलवर जे राहिलेलं असतं ना ते त्यांचं ते आता बाहेर येतं हो.
तेव्हा ते मनातल्या गोष्टी उफाळून बाहेर येतात.
त्याच्यामुळे ते आपण अं, ऐकून घ्यावं
हे बोलतो.
बरोबर.
त्यांचे चार शब्द, असं मला वाटतं. फक्त धाडवे मला तरी असं वाटतं परत नाही
पण पण इथला काय विषय आहे ना, कुणाला बोलू नका ती ना.
नाही नाही नाही,
जाऊ दे विषय.
नाही कशा आम्ही आहे पा आम्ही हा विषय फक्त पाच जणांमध्येच राहणार,
आता काय चव्हाण सर मी तर काय ओळखत नाही काय हो सर.
हा.
परत काय बाहेर पडणार नाहीये.
आता याच दोघी मॅडम ओळखतात, आम्ही काय ओळखत नाही.
नाही सर, तू आपण
ते भावना उफाळून बाहेर येतात त्यांच्या.
नाही, आणि मी फसलो असतो हो.
नाही, खरंच फसला असता.
मामा मला रक्त नाही बाबा, मला
काय नाही, पण तुम्ही केलं असतं ना नीट.
नाही नाही नाही, हे ऐकणारे नाहीये त्याच्या.
रस्त आणलं.
कसं वाटाय?
अडीचशे शंभर.
अडीचशेला शंभर.
शंभरला अडीचशे.
शंभरला अडीचशे का अडीचशे अडीचशेचे शंभर.
काय बोलणार आता?
त्याला जाऊ दे.
मगाशी त्यानेच आपल्याला सिग्नल दिला नाही.
आम्हाला पण नाही द्यायचं जा.
नाही द्यायचा खरं, मध्ये लावायला पाहिजे ती गाडी.
अडीचशेचे शंभर आहेत.
नाही, अडीचशे शंभर, शंभरला अडीचशे, शंभरला अडीचशे ना.
शंभरला अडीच.
घ्या कोणाला हवे असतील तर, आपल्याला नको आहे. तेवढे स्वस्त आपल्याला.
घ्या, दोनशे रुपयाला देतोय.
हा
दोनशे.
दोनशे दोनशेला का देते?
काय नाही नाही दोनशे पण खूप महाग होतात.
हा, नाही बा, दोनशे आता देतोय, आता तुम्हाला कमी केले.
मग आमच्या इथं महाडमध्ये कमी आहेत, मग एकशे वीस एकशे तीस रुपयाचे शंभर आहेत.
हो.
मावशी बघा, ती महाडून आली जवळ पाचशे रुपये पेट्रोल खाल.
हो, पाचशे रुपयाचं कशाला, हजार रुपयाचा पेट्रोल घातलं असेल. काजू खाऊन बघते जरा कसा आहे.
सगळे घेणार आहेत, व्यवस्थित रेट लावला तर.
अडी दोनशे अडीचशे रुपयाला शंभर बोलते, अडीचशे रुपयाला शंभर, महाग आहेत खूप. अजून थोडे दिवस थांबलं ना.
घ्या, वीस रुपये कमी करते, घ्या.
नाही नाही, हे वीस रुपयाने कमी काय.
वीस रुपये कमी करते मावशी. चार वाटे करते मावशी.
हा ह्या गाडीचा मालक आहे ना, हा चालक, मालक आणि चालक
दोन वाटे.
तू दोनशे घेणार.
तो दोनशे घेणार आहे आणि आम्ही शंभर शंभर घेणार आहे.
मोजू काय?
अगं डोक्यात काय आहे, यांच्या किडा आहे का काय? नाही पालाय, मला वाटलं काय.
नाही ते पाणी पाणी.
चालक मालक येईल का?
ए चला, मला नका.
ओ मावशी सांगा,
दीडशे कशी द्या ती?
नाही देत मावशी दीडशे.
चला कोरे सरांना सेटिंग लावू तिकडं.
काय आता
हा, तुझ्या तर देते सेटिंग लावून, चला.
या किती घेता ते मेजले आहेत.
ते घेतले का रे?
तुम्ही या आता.
तुमची वाट बघतोय.
हो, काय जाणं बरं तुमची.
चला.
दीडशे देत आहेत अविनाश,
माझा पण तोच रेट आहे.
घ्या पिशवी आणा.
दीडशेला घेऊन येत.
देऊ का? चांगलं आहे.
अरे दरवाजा उघडा ठेवू नको.
हा
माहिती आहे ना?
हम्म दीडशे ना,
घ्या, मेजले आहेत.
पाणी पाहिजे काय?
बघ. पाणी अजून एक, चला मोजून घेतो.
थोडे थोडे चार चार टाका तुमच्या हाताने थोडे.
आता त्यांना खाल्लं होतं नाही खल्ल्या
हा
आता खाल्ला आता.
खल्ल्या कमी केल्या,
अहो एकच ते पण ती पण अर्धी एकच खाल्ली.
त्यांनी पण कमी केली.
दोन्ही चला घ्या, मोजून घ्या.
चार चार टाका जराशे.
काय झालं, देतेस का?
हो
दीडशेला ना?
हा
घ्या पाच वाटा करा. दीडशेला एक वाटा.
हम्म मग तुम्ही दोनशे घेणार म्हणून सांगितले
हो.
हा हम्म?
आम्ही, तुम्ही दोनशे घेणार म्हणून सांगितलंय.
मला मरून.
हं?
झालंय अविनाश तुमच्या मधून?
माझं झालं.
ती नको, ती मी वाईल वेगळी मिरची.
आपण हे घे.
येईल कशाला नाही, आणि घे मोजतायत या.
वेजा.
काय
द्या पिशवी द्या.
ओय, तुम्ही घेतलेत ना?
हो, त्याला मला घेतलं ते. मावशी, मी मोजू काय का मोजतेत त्या? त्या किती मोजले?
हो दारू सर, एक मिनिट घ्या, माझ्याकडे पिशवी आहे, फक्त एक मिनिट टाका. आतमध्ये टाका, ते देणार तुम्हाला पिशवी.
कुठं आहे?
माझ्या बॅगेत आहे.
पानं द्यायचं पानं.
अडीचशे सांगून दीडशे ला मुश्किल आहे.
आता एकदम पाच वाटे घेतले ना मग.
हम्म. मम्मा आता काय करा,
धाडवे पहिले गाडी चालू करून आणलेली नाही, बसली स्टँडर्ड लोक बसलीत गाडी, त्याच्यामुळे आता काहीतरी जरा
आता काहीतरी छान कोल्ड्रिंक वगैरे काहीतरी
आता कसं नवीन
थम्सअप, कोल्ड ड्रिंक.
मस्त.
नवीन घर बांधलं आपण, यांच्याकडे गेलो, त्यांनी आपल्याला पाहुणचार केला. तर तुमच्या गाडीत आपण पहिल्यांदा
हा, तुमची गाडीची पार्टी राहिलेली आहे,
पहिल्यांदा बसलोय.
पहिल्यांदा आलो.
गाडीची पार्टी राहिली आहे.
इथे मला वाटतं
त्यांनी त्यांनी गाडीचा पेढा पण दिला नाही.
कुठे ह्या साईडला काय? हो सर,
सरळ सरळ ऐका, आपण कोकम सरबत पिऊया.
हो
सर ना.
मला नाही आवडत कोकम.
हो हो
हो.
हा ओ कोकम सगळं पाचताय ना धाडवे,
हो.
हम्म.
लावा गाडी बाजूला चला.
हो सरळच ना मॅडम?
कुठं आहे
हा, माहिती नाही मला, पण इथं सरळच आहे, कारण एक किलोमीटर इथलं कुठलं तरी रिसॉर्टचं नाव होतं म्हणून आपण तिकडं नाही वळालो.
सरळ ना?
अं, इथून सरळच आहे पुढे.
ते बघ रे.
चला
टाकली गाडी कशी.
थोडस साईडला काढते, पटापटा जेवण करून घ्या आणि लगेच गाडीत बसा. हं?
गाई गाईत नाही जेवताना, कारण चार पाच प्रकार आहेत. चिकन आहे, फिश आहे.
कोण म्हटलं एवढे प्रकार आहेत?
व्हॉट्सअपला मेनूच आहे, काय आहे ते सांगा.
काय
हो आहेत, खरोखर आहे.
मी नाही.
म्हणजे कसं आहे, व्हेज थाळी आहे आणि त्याच्यात नॉनव्हेजचे म्हणजे आपल्याला पाहिजे असेल तर आपण म्हणजे सेपरेट ठेवलेलं असेल नॉनव्हेज, ते आपण व्हेज थाळीमध्ये ते नॉनव्हेजची एक एक प्लेट घेऊन खायचं असं आहे.
हम्म. हम्म.
व्हेज नॉनव्हेज
दाखवा,
Who told you?
दोन्ही पण आहे मिक्स.
वाचून दाखवा.
कोणी कोणी सांगितलं?
हे मला आतली आतली बातमी आहे ती, आतून आतून बातमी
आतून बातमी कळाली ना.
आपण ना,
कळालेली आहे.
हा,
मी असं नाव नाही मी सांगू शकत
तू गोडसे का होती?
कुठे?
कोणाला.
गोडसे कोण? तुझा डेव्हलपमेंट ऑफिसर कोण?
सरच.
पहिल्यावर ना एक्झामच सरांबरोबर दिली
मग हो, देवळे
हे बघा, आपण
आम्ही
देवळेकरांची पण सर चौघच
काय
मेनू कार्ड आलंय का सगळं?
भेटताय.
शेवयाची खीर आहे, त्यातलं फक्त आपलं चिकन, सुकं चिकन आहे ना,
हा हा
हा,
त्याच्यावर मार द्यावा लागेल. बाकी
नॉनव्हेज मध्ये म्हणजे फक्त सुकं चिकन आहे का?
एकच एकच.
बरं का, धाडवे लक्षात ठेवा, सुकं चिकन वर जास्त जास्त भर द्या.
ना. पण मॅडम, जास्त चिकन खाऊच नका. मटन खायचं थोडं खाल्लं ना
हा.
मटन खायचं बरोबर.
तरी चालेल, मटन खायचं थोडं, चिकन नका खाऊ.
हो, चिकन नाही खायचं.
खरं मी तुम्ही आरोग्याच्यासाठी मी सांगतो, रिअल सांगतो,
मग सरांना सांगता फोन करून? अ?
नाही नाही, चिकन नाही एवढं बरं.
चिकन खाऊच नका, बंद करा.
अहो आम्हाला माहिती आहे, पण कोणाला जर मटण आवडतच नाही, जर चिकनच आवडत असेल तर काय करणार?
त्याला सांगा समजून. तो दोन महिने एवढी सहा महिने गावठी, तर तुम्ही गावठी कोंबडी आणा.
आम्ही चाललेलो आहोत आरवी बीचला. हा आरवी बीच श्रीवर्धनमध्ये गेल्यानंतर तिथून दिवेआगरचा जो रोड आहे ते दिवेआगर रोडनी जायचं तर तिथून आठ किलोमीटरवर बरोबर आरवी बीच आहे. इथे व्हाईट सँड नावाचा रिसॉर्ट आहे. त्या रिसॉर्टचा हा सगळा व्ह्यू आहे. एक इतका सुंदर हा परिसर आहे. तिथे गेल्यानंतर एकदम खूपच भारी वाटलं आम्हाला. तिथे पोहोचेपर्यंत बरोबर चार वाजलेले होते. आमचे बरेचसे एजंट तिथं ऑलरेडी आलेले होते. आणि हा पूर्ण अगदी हिरवागार लॉनवर पाय ठेवल्यानंतर इतकं असं गार गार वाटत होतं पायांना, अगदी मऊ कापसावर अगदी पाय ठेवल्यासारखं असं वाटत होतं. खूप भारी वाटत होतं. अगदी अगदी उन्हा उन्हातनं आल्यानंतर एकदम असा गारवा भेटला मला. आमची ऑलरेडी तिथे नाश्त्याची तयारी झालेली होती. नाश्ता आम्हाला, आम्ही वेट करत होतो नाश्ता कधी येईल कधी येईल, पण एकदाचा आला. गरम गरम भजी आणि चटण्या होत्या, बटाटा भजी आणि कांदा भजी आणि एक आणि कॉफी, हे सगळं घेऊन आम्ही थोडा वेळ रिसॉर्ट जरा बघितला, आजूबाजूला फिरलो. Swimming swimming tank, swimming pool पण आहे. इतकं सुंदर अगदी निळाशार पाणी आहे. पण थोडंसं मनामध्ये असं होतं की बाबा बीचच्या आपण अगदी किनाऱ्यावर आलो आहे आणि मग ते स्विमिंग पूलचं त्याच्यामुळे एवढं ॲट्रॅक्शन राहिलं नाही. आणि झोपाळ्यावर आम्ही बसलो मस्तपैकी, थोडंसं रिलॅक्स झालो. आणि मग त्याच्यानंतर बीचवर जाण्यासाठी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही एक तासभर बीचवर जाऊन येऊ शकता. आणि हे ऐकल्याबरोबर लगेच आम्ही बाहेर पडलो. इतका छान हा बीचचा सुंदर परिसर आहे. व्हाईट सँड रिसॉर्टच्या अगदी समोरच बीच आहे इतकं. आणि ते ऊन जे पडलेलं होतं म्हणजे समुद्राच्या पाण्यावर, तर ते एवढा भारी व्ह्यू दिसत होता. आणि एकदम म्हणजे तिथं अजिबात बीचवर असं कोणाची गर्दी नाही का काय नाही का काय नाही. अगदी फोटोशूट करावा, व्हिडिओ करावा, रील करावा असा हा सुंदर बीच होता. म्हणजे आपल्याला कोणाचाही डिस्टर्ब होणार नाही असा बीच मला खूपच आवडला. खूप सुंदर आहे आणि इतकं स्वच्छ पाणी आहे. आणि मेन म्हणजे ती सगळी जी रेती आहे तिथली पूर्ण व्हाईट आहे. किती उड्या मारावात, किती पळू, काय काय करू असं मला झालं होतं. आणि इतकं वारं येत होतं आणि जो व्ह्यू होता पूर्ण अगदी समोर जे सूर्याचा जो प्रकाश होता त्या समुद्राच्या पाण्यावर इतका भारी दिसत होता तो, त्याच्यामुळे अजूनच भारी वाटत होतं. आणि इतकं खूप स्वच्छ बीच आहे हा दिवेआगरचा. तुम्ही पण नक्की भेट द्या. श्रीवर्धनपासून दिवेआगरला जो जाण्याचा जो रोड आहे तो पूर्ण रोडला तो बीच आहे. आणि मग नंतर थोड्या वेळात आमची मीटिंग चालू झाली. मी तुम्हाला ते फोटो दाखवते. ते आमची मीटिंग संपली जवळजवळ अडीच ते तीन तासानंतर. त्यावेळेला पूर्ण अंधार पडलेला होता आणि त्यावेळी हा स्विमिंग पूल असा दिसत होता, एकदम निळाशार, संथ, शांत. ह्या जो समोर हॉल दिसलाय तुम्हाला, त्या हॉलमध्ये आमची मीटिंग झाली.
इतका छान आणि सुंदर परिसरामध्ये मीटिंग झाली. एकदम फ्रेश वाटलं, एकदम उत्साहवर्धक वातावरण होतं. नवीन एनर्जी, नवीन उत्साह घेऊन आम्ही बाहेर पडलो आणि एक मोठं टार्गेट आणि एक नवीन बिझनेस करण्यासाठी एक खूप मोठा उत्साह सगळा अगदी अगदी दाबून दाबून भरलेला होता. मीटिंग झाल्यानंतर सगळं असं सगळं ते एकंदरीत आमचं हे वातावरण होतं. आणि त्याच्यानंतर जेवणाचे टेबल पण लागलेले होते. व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण होतं. चिकन सगळं व्हेज म्हणजे होतं आणि स्वीट पदार्थ म्हणजे खीर होती, चपाती होती, डाळ डाळ फ्राय, जिरा राईस, चिकन, परत मिक्स व्हेज, पापड, सूप असं भर भरपूर मेनू होता. पण बुफे असल्यामुळं मला जे आवडतं तेवढंच मी घेतलं, बाकीच्या पदार्थांकडे दुर्लक्ष केलं आणि पटपट पटपट जेवणाचा आस्वाद घेतला. आणि पुन्हा एकदा तुम्हाला हा रात्रीच्या वेळेचा व्हाईट सँड रिसॉर्टचा व्ह्यूज कसा दिसतो तो मी तुम्हाला दाखवला. बघा, दाखवते. हे सगळे रूम्स अगदी हायफाय आहेत. सात ते आठ हजार रुपये एक नाईटसाठी इथे भाडं आहे. जर कोणाला बघायचं असेल, आरवी बीचवर आहे. खूपच छान रिसॉर्ट आहे आणि एकदम रिसॉर्टच्या समोरच समुद्र आहे. त्याच्यामुळं तुम्हाला बीचवर जाण्यासाठी आपण एरवी प्रत्येक बीचला जातो तो खूप गडबड, खूप गोंधळ, खूप लोक असतात. आपल्याला नीट फोटो काढता येत नाही, रील्स बनवता येत नाही, व्हिडिओ करता येत नाही. पण हा एकदम शांत आणि तुम्हाला एकांत भेटेल, निवांतपणा भेटेल आणि तुम्ही एन्जॉय करू शकाल असा हा सगळा बीचवरचा हा रिसॉर्ट आहे. आणि खूपच छान, इतकं भारी लॉन, हॉटेल जे खूपच मला तर एवढा आवडला, भारी आवडला. आम्ही तिथं असतानाच आम्ही मैत्रिणींनी लगेच एक निश्चय केला की आपण एक वन डे एक नाईट आपण इथे स्टे करायला आणि बीचवर भिजायला, मस्ती करायला पुन्हा एकदा आपण येऊ असं आम्ही ठरवलं आहे. बघू आता कधी, एकतीस मार्च झाल्यानंतरच बहुतेक यायला लागेल. हे बघा इथल्या रूम्स.